तर मित्रांनो नमस्कार. आता ही जी आहे व्हरायटी आहे ही गौरी. आता आपण सकाटाच्या वगैरे ते बघतो, आता ही गौरीची पण व्हरायटी आहे. जर चांगलं उत्पन्न जरी घेतलं, समजा चांगली जर तिचं संगोपन जर केलं तर गौरीचं पण जे प्रोडक्शन वगैरे जे आहे ना हे खूप चांगल्या पद्धतीने. बरेचशा लोकांचे फोन येतात मला का गौरीचं प्रोडक्शन कसं आहे किंवा काय आहे, तर गौरी पण चांगली, फक्त तिला खाद्य हे ते चांगलंच द्यावं लागतं. आता लक्षात ठेवा, आता हे पण गौरी आहे ना, हे बघा, ही जवळजवळ 4 फूट तर आरामशीर वाढलेली. पण तुम्हाला या गौरीची एक खासियत काय सांगतो तुम्हाला, जवळ इकडे या दाखवा जरा. आता ही जी <clears throat> मिरची आहे ही लागलेली पहा किती आता, हे बघा. आता बरेचसे लोक काय बोलता का मिरचीला म्हणजे हे नसतं बुवा, काय प्रोडक्शन नाही आहे असं, तसं काहीच नाही आहे बा. भरपूर तुम्हाला ना, आता मला एक मिनिट, फांदी तुटायची.
इकडे बघा, इकडे दाखवा.
आता तुम्हाला जर इथं दाखवलं ना, हे पहा, आता हे पहा बरं, सगळ्यात मेन साईज वगैरे सरळ आहे, बरोबर. इथं याच्यावरती फोकस करा साहेब थोडं. हां, दिसत असेल तुम्हाला. म्हणजे गौरी सुद्धा कमी नाहीये, पण मग गौरीचं आपल्याला तसं संगोपन केलं पाहिजे मित्रांनो, तर भरपूर. नाही तर तुम्हाला मी दाखवतो, थांबा इकडे दाखवा, मी तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, आता ही जी सेटिंग पहा तुम्हाला शेंड्यापर्यंत, ही 4 फूट, गौरीची जास्त हाईट वाढत नाही, बरोबर आहे, पण ही 4 फुटापर्यंत तर एकदम आरामशीर वाढते. आणि मिरची फक्त हिचं मिरचीचं <clears throat> एक गोष्ट काय आहे गौरीची, का ज्यावेळेस ऊन पडतं का हो शेठ, ज्यावेळेस ऊन पडतं त्यावेळेस गौरी म्हणजे साईजला थोडीशी हलकी होऊन जाते. म्हणजे कधी जानेवारी फेब्रुवारी, तुम्ही असं हे नाही आहे जानेवारी फेब्रुवारी जाऊ द्या, पण मार्चमध्ये ना, मार्चमध्ये मग तिथून पुढं काय होतं ना, साईजला आपण तिला जर आपण काही हे केलं, आपण काय बोलतो आपण पोटॅश किंवा असं काही गेलं का ती ना फुगण्यापेक्षा आहे का ती डायरेक्ट काय होते, हे बघा तुम्ही इकडे बघा, म्हणजे वेट वगैरे आहे ना, हे बघा, लक्षात घ्या, ही गौरीच आहे, बरोबर. आता हिचं काय होतं, ही जी वेट आहे ना, नंतर काय होते, ही साईज होण्यापेक्षा आहे का ती इथं ना जाग्यावरती फुगते, नंतर जाग्यावर फुगते आणि इथं पुढचं आहे ना शॉर्ट होऊन जाते, मग ती ना एक्सपोर्टला थोडी कमी जाते. पण तसं सकाटाचं नाही होत, सकाटा एकदम फुलच राहते मग, हे लक्षात द्या. आता भरपूर प्रोडक्शन आहे, तुम्ही पाहू शकता, खालून दाखवतो तुम्हाला, हे बघा. भरपूर प्रोडक्शन आहे. पण एवढं एक आहे, तुम्ही काय त्याला देता खाण्यासाठी सगळ्यात डिपेंड हे. आणि लक्षात ठेवा, कोणतीही मिरचीची व्हरायटी जी आहे ना मॅक्झिमम, तर याच्यामध्ये असं असतं की हिला नाही बा <clears throat> एकाच टायमाला मिरचीला काय करायचं आहे, मेन गोष्ट का जसं फळ पण तयार करायचं आहे, बरोबर आहे, ही फ्लावरिंग पण आणायची आहे, बरोबर, त्यानंतर परत ही सेटिंग पण तयार करायची आहे, त्यानंतर हे या ब्रँचेस आहे, तुम्ही बघा ही चौकी बोलतो आपण समजा, या ब्रँचेस आहे त्या आपण काय करायच्या परत चालू ठेवायच्या आहेत, बरोबर आहे का नाही. हे पहा तुम्ही, बरोबर. हे नवीन फुटवेवरती पण चालू ठेवायचे, त्याच्यामुळे हिला ना खाद्य कमी करता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ना, जर आपल्याला मिरची जर करायची असेल ना, त्याची जी जमीन जी आहे ना, आता ही लाल जमीन आहे, निचऱ्याची जमीन आहे, हे बघा तुम्ही, निचऱ्याची जमीन आहे, म्हणजे याच्यामध्ये ना पाणी थांबत नाही, लगेच निघून जातं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. मग त्याच्यामुळं काय होतं, ही ना ऑक्टोबरमध्ये, आता ही कधी ऑक्टोबरमध्येच लावली ना, बरोबर ना,
हो. आपल्याने 15 ऑक्टोबरला काहीतरी लावली.
15 ऑक्टोबरला लावलेली, बरोबर आहे. आता फुल चालू आहे समजा उदाहरण. आणि आता ना तुम्ही एक लक्षात ठेवा शेठ, मला एक सांगा, आता हे थ्री माईट जो आहे ना तो मॅक्झिमम आपल्याला कधीपासून जास्त सुरू होतो? जानेवारी फेब्रुवारी सोडून द्या, बरोबर, मार्चपासून तर जास्त, म्हणजे त्याला स्प्रेमध्ये तेवढा पैसा घालावा लागतो का विचारायचं नाही, बरोबर ना?
हा, बरोबर. मार्चपासून जास्त पैसा घाला, त्याच्यामुळे काय करायचे, उपडून टाकायचे त्याच्यामुळे.
तर म्हणजे असं होतं. पण मग तुमचं म्हणणं काय, या 2-3 म्हणजे जानेवारी फेब्रुवारी मार्च या 3 महिने जरी जर तुम्ही प्रोडक्शन जर चांगलं काढलं तर तुमचं काय वाटतं तुम्हाला, म्हणजे
चांगलं काढलं. ते याच्यातच काढून घ्यायचे पैसे, कवर होऊन जाते.
पैसा होऊन जातो, पैसा होऊन जातो. म्हणजे एक महिन्यात जर 4 तोडे जर झाले ना, या पहिल्या महिन्यातले जर 60 रुपयाचा जरी बाजार असेल ना, 50 ते 60 रुपयाचा, तरी तुमचा पुरा वसूल खर्च वसूल जातो, बरोबर.
झाले. तरी पण खर्च वसूल होऊन जाते आणि प्रोडक्शन म्हणजे वरतून पैसे येतात त्याचे.
हां, पैसा. आणि हे 2 महिन्याचा तर मी बोलतो ते प्रॉफिट म्हणूनच चालायचं, बरोबर आहे की नाही?
प्रोडक्ट, हां, प्रॉफिट. हां.
फक्त तुम्ही लक्षात ठेवायचं का जानेवारीमध्ये कोणत्या परिस्थितीमध्ये ही चालूच झाली पाहिजे मिरची, तर तुमचा पैसा ना बनून जाणार, भीतीच नाही पैशाला.
हां, चालेल चालेल.
म्हणजे फक्त एक्सपोर्टला जाणं गरजेचं आहे.
गरजेचे आहे.
हा, वाकडी सरळ मिरची जो शेतकरी काढतो ना त्याला मग हा बाजार भेटतो, पण लोकल बोलल्यानंतर मग 40च राहणार, तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. तर चला मित्रांनो, काय असेल तर कमेंट करा, बरोबर आहे का नाही, काय गोष्टी सांगा. आता हे यांनी एक हे जे अंतर जे आहे एकच फुटाचं धरलेले खाली लावलेले, पण माझं मत आहे का 1.25 फूट तरी लावायलाच लागतं, बरोबर ना?
1.25 फूट लावायला. मी 1.25 फूट लावलेला, पण या वर्षी जरा फसला गेलो.
हा, मग त्यामुळं काय होतं, पण जाऊ द्या, तुमचं प्रोडक्शन निघून गेलं. आता ही मिरची आता हां, आता ही त्यांचीच आहे साहेबांची, पण ही गौरी व्हरायटी आहे, त्यांनी काय दोन्ही पण लावून ठेवलेली आहे.
निघून गेलो. मिरची भरपूर आहे. हे बघ, बसलेला आहे माल.
भरपूर माल भरपूर बसलेला आहे. आता 44,000 त्यांचे सगळे हे आहेत ना आपल्या रोपं. असं याला सगळ्यात मायक्रोटनची जास्त गरज राहते, कारण फ्लावरिंग सेटिंग जेव्हा जी होते ना त्यावेळेस असेल, ड्रिपवन असेल, त्याच्यानंतर काय बोलतो आपण त्याला, कॉम्बी असेल, ॲमिनो ॲसिड असेल, या सगळ्या गोष्टीची म्हणजे गरज आहे बा थोडक्यात.
गरज आहे. व्यवस्थित.
असं चला, आता हा आपण काय हे तुम्ही सोडता ना जिनियस,
हां, हे सोडलं. माल लवकर तयार होण्यासाठी.
हा माल लवकर तयार. चला मित्रांनो, धन्यवाद.